कोणताही निर्णय घ्यायचा झाला तर बारामतीकडे बघावं लागतं, उदयनराजेचे पवारांवर हल्लाबोल. सातारा जिल्ह्याच्या विकासासाठी जो निर्णय घ्यायचा आहे तो आम्ही घेऊ, बाहेरच्यांनी येऊन सांगू नये, अशा शब्दात खासदार उदयनराजे छत्रपती यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यावर टीका केली. साताऱ्यात यापूर्वीच अनेक विकासात्मक निर्णय झाले असते, मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे सरकार त्याकाळी होतं, त्यामुळे अनेक योजना रखडल्या असल्याचा आरोप देखील उदयनराजे भोसले यांनी केला. उदयनराजे म्हणाले, जिल्ह्याच्या विकासासाठी जो निर्णय घ्यायचा आहे तो तुम्ही आम्ही बसून घेऊ. बाहेरच्या जिल्ह्यातून लोकांनी येऊन आपल्याला सांगायचं नाही की आमच्या जिल्ह्यासाठी काय केलं पाहिजे. आधी स्वतःचा जिल्हा बदला, नंतर दुसऱ्याच्या जिल्ह्याकडे बघा. कोणताही निर्णय घ्यायचा झाला तर बारामतीकडे धाव घ्यायची आणि बारामतीतून निर्णय आला की तरच तो लागू होणार. यामुळे नुकसान किती झालं बरं? एक चिटुरकं गाव बारामती, जे कुठल्या राष्ट्रीय मार्गावरही नाही. आपला जिल्हा सातारा, ज्यातून मेन हायवे जातो, मग आपला विकास का रखडला? पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, MIDCचा प्रश्न असेल, हे सर्व कुठे गेलं तर पुण्यात आणि बारामतीत. आपल्याला काय मिळालं, असं म्हणत उदयनराजे यांनी शरद पवारांवर टीकास्त्र सोडलं.
आज त्यावेळेस मी सगळ्यांना आवर्जून सांगितलं, जो निर्णय घ्यायचा ते तुम्ही आम्ही बसून घ्या. बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांनी आपल्याला येऊन सांगायचं नाही की आपल्या जिल्ह्यात आपण काय केलं पाहिजे. स्वभाव दोष म्हणा, कारण की तो पहिलं त्याच जिल्ह्याचं बघणार आणि नंतर तुमच्या जिल्ह्याकडे लक्ष देणार. आणि तसंच घडलं. कुठलाही निर्णय घ्यायचा झाला तर बारामतीकडे धाव घ्यायची, बारामतीकडनं निर्णय आला तरच तो लागू होणार. नुकसान किती झालं मला सांगा. एक चिटुरकं गाव बारामती.